महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत नुकतीच नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना 2025-26 याचे ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. दुधाळ जनावर पालन, कुक्कुटपालन, कुक्कुटपालन शेड उभारणे, शेळीपालन या संदर्भामधील ही योजना लाभार्थ्यांना 50 ते 75% सबसिडी मिळवून देणारी आहे. पशुपालनाची आवड असणाऱ्या लाभार्थ्यांना स्वयंरोजगाराची ही एक उत्तम संधी शासनामार्फत देण्यात आलेली आहे. योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम दिनांक 2 जून 2025 ही आहे. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आता कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. हा अर्ज आपण घरबसल्या आपल्या मोबाईलवर देखील भरू शकतो. पशुसंवर्धन विभागाचे यासाठीचे जे ॲप आहे तर ते ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यावे लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये हे मोबाईल ॲप कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायचे या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. AH-MAHABMS हे शासनाचे ॲप सर्च केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस समोर दिसेल. हे याच्यामधील इन्स्टॉल यावर क्लिक केल्यानंतर हे जे काही ॲप आहे तर ते डाउनलोड होत आहे. 4.4 MB इतके हे ॲप आहे. काही सेकंदामध्येच हे ॲप डाउनलोड होऊन आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल होईल. या ॲपच्या माध्यमातून आपण घरबसल्या पशुसंवर्धन विभागातील सर्व योजनांचे अर्ज घरच्या घरी भरू शकतो. योजनेसाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत तर ते देखील आपण मोबाईल फोनवरून अपलोड करू शकतो. काही सेकंदामध्येच आपल्याला हे ॲप आपल्या फोनवरती इन्स्टॉल झालेले दिसून येईल. इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतर आपण हे ॲप ओपन केले की अशा पद्धतीचा इंटरफेस दिसतो. याच्यासाठी लागणारे जे काही परमिशन आहे तर त्याला अलाव करावं लागेल. अलाव केल्यानंतर इथं सूचनांचा हा जो काही इंटरफेस आहे तर तो समोर येतो. याच्यामध्ये योजनेसंदर्भातील अर्ज करण्यासाठीच्या सर्व सूचना आणि इतर ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत तर त्या आपल्यासमोर दिसत आहेत. यामध्ये योजनांचा तपशील, महत्त्वाच्या सूचना, अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला समोर दिसतो. योजना संदर्भातील सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहे. लाभार्थ्यांची ऑनलाईन पद्धतीने निवड प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. 2/5/2025 ते 2/6/2026पर्यंत याची मुदत आहे. हे आपण वेबसाईटवरून पण भरू शकतो आणि मोबाईल ॲप्लिकेशनवरून पण भरू शकतो. 3 मे 25 ते 2 जून 25 या कालावधीमध्ये यापूर्वी अर्ज न केलेल्या नवीन लाभार्थ्यांना फक्त नोंदणी आणि अर्ज करता येणार आहे. लाभार्थ्यांना योजनेच्या पुढील टप्प्याच्या वेळापत्रकानुसार कागदपत्र अपलोड करण्यासाठी स्वतंत्र कालावधी देण्यात येणार आहे.
अर्जदारांनी अर्ज करताना त्यांची जी काही सर्व वैयक्तिक माहिती आहे तर ती नीट भरायची आहे. त्यामध्ये जर काही चूक झाली तर फक्त एकदाच हा अर्ज बदल करता येईल. ही सुविधा फक्त यावर्षी जे काही नवीन लाभार्थी आहेत तर त्यांना उपलब्ध आहे. म्हणजे जुन्या लाभार्थ्यांना पुन्हा अर्जामध्ये बदल करता येणार नाही. 2021 ते 2024 यामध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, नगरपालिका, कटक मंडळे या कार्यक्षेत्रातील रहिवाशांना ही योजना लागू नाही. फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये जे रहिवाशी राहतात तर त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सन 2021-22 यावर्षी अर्ज केलेले लाभार्थ्यांची जी काही प्रतीक्षा यादी आहे तर ती यादी पुढील 5 वर्षासाठी ग्राह्य धरली जाईल, म्हणजे 2025-26पर्यंत ग्राह्य धरली जाईल. सन 21-22 यावर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा यादीमध्ये सर्वप्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. 22-23पासून प्रत्येक वर्षी नवीन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची यादी यापूर्वीच्या प्रतीक्षाधीन यादीतील शेवटच्या अर्जदारानंतर ग्राह्य धरण्यात येईल. या योजनेमध्ये अर्जदार लाभार्थ्यांना देण्यात येणारा लाभ हा त्यांच्या यादीतील ज्येष्ठता क्रमांक आणि उपलब्ध निधी यानुसार देण्यात येणार आहे. तर पूर्वी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. लाभार्थ्यांना SMSद्वारे ज्या काही सूचना आहेत तर त्या वेळोवेळी दिल्या जातील. योजनेअंतर्गत अंतिम निवड झाल्यानंतर बंधपत्र देणे हे लाभार्थ्यांना बंधनकारक आहे. यासोबत कॉल सेंटरची देखील सुविधा उपलब्ध आहे. मोबाईल ॲपवरून अर्जदाराची नोंदणी देखील करता येईल. त्याचबरोबर अर्जदारांना योजनेसाठी अर्ज देखील करता येणार आहे. यापूर्वी जे अर्ज केलेले आहेत ते अर्ज देखील या मोबाईल ॲपवरून आपण पाहू शकतो. अशा पद्धतीने घरबसल्या AH.MAHABMS या मोबाईल ॲपद्वारे पशुसंवर्धन विभागाच्या सर्व योजनांचा लाभ आपण घरबसल्या घेऊ शकतो. तर यासाठी हे ॲप अत्यंत उपयुक्त आहे. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी पडणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.